रामकृष्ण हरी माऊली. श्रीमद भगवद्गीतेतील अध्याय क्रमांक दोन श्लोक क्रमांक वीस आणि एकवीस एकत्रित आपण याचं चिंतन करणार आहोत. भगवंत अर्जुनाला बोलू लागलेत, उपदेश करू लागलेले आहेत आणि या श्लोकामध्ये भगवंत बोलू ला सांगतायत, न जायते म्रियते वा कदाचिन्नायं भूत्वा भविता वा न भूयः अजो नित्यः शाश्वतो अयं पुराणो न हन्यते हन्यमाने शरीरे वेदा विनाशिनं नित्यं यनं जयं व्ययं कथं स पुरुषं पुरुषः पार्थ कं घातयति हंतिकम. अर्जुन अर्जुनाला सांगतायत, अर्जुना, हा जो आत्मा आहे तो कधी जन्माला येतच नाही आणि मरतही नाही, किंवा हा आत्मा पुन्हा होणारही नाही, कारण हा जन्मरहित नित्य असणारा, शाश्वत असणारा, पुरातन आहे. शरीराचा नाश झाला तरीही या आत्म्याचा नाश कधीच होत नाही. अर्जुना, या आत्म्याला नाशरहित, नित्य, जन्मरहित आणि अव्ययी जो कोणी समजतो तो पुरुष कोणाला मारू शकेल का आणि कोण कोणाला कसा मारविणार? जो या आत्म्याला नाशरहित, नित्य, जन्मरहित, सर्वव्यापी, अव्ययी समजतो तो पुरुष कोणाला मारू शकणार नाही आणि कोणाला मारण्याचं कारणही तो होऊ शकणार नाही. बघा, भगवंत वेगवेगळ्या पद्धतीने भगव अर्जुनाला सांगण्याचा प्रयत्न करत आहेत, कारण अर्जुनाच्या मनामध्ये सगळ्यात पहिला मोठा प्रश्न निर्माण झाला की मी माझ्याच लोकांना का मारावं? मी मारणार आणि हे मरणार जर असतील तर मग हे युद्ध करायची काय गरज आहे? माझ्याच लोकांना मारून मला राज्यसुख भोगायची अपेक्षाच नाही. हा मुळात जो विचार अर्जुनाच्या मनामध्ये आलेला आहे त्या विचाराचं निरसन करण्यासाठी भगवंताचा उपदेश चालू आहे. आणि माऊली ज्ञानोबाराय तर सुंदर सुंदर दृष्टांत देऊन सांगतात. मग एखादा मनुष्य स्वप्नामध्ये जी काही पाहतो, स्वप्नामध्ये एखादी गोष्ट पाहतो माणूस, किंवा स्वप्नामध्ये कधी कधी आपल्याला स्वतःच मेल्याचं स्वप्न सुद्धा पडत असतं. मग स्वप्नात मेला म्हणजे प्रत्यक्षात मेलाच का? ज्यावेळेस तो सकाळी उठतो त्यावेळेस त्याला कळून येतं, अरे मी तर मेलो होतो, पण आहे ना. तसं शरीर हे मरणारच आहे, आत्मा हा अनित्य आहे, नित्य आहे आत्मा, शरीर अनित्य आहे. शरीर हे शाश्वत नाही, शरीर हे नित्य नाही, त्याच्यामुळं. आणि पुढे आणखीन सांगतात, भगवंताला सांगतायत की हे जे माया आहे ना, जी माया भगवंतानं निर्माण केलेली माया आहे, माया माया म्हणजे काय असं फार एक मोठा भ्रमाचा भोपळा प्रत्येक मनुष्य आपल्या डोक्यावर घेऊन फिरतो. काय झालं बाबा, काय करावं, माया काही सुधरूच देत नाही, ही सगळी भगवंताचीच माया आहे, हे जग असं का वागायला लागलं, ही लोक असं का करतात, काय सांगावं, देवाची माया आहे. माया म्हणजे नेमकं कोण? माया तेची ब्रह्म आणि ब्रह्म तेची माया, अंग आणि छाया जयापरी. जसं आपण आणि आपली सावली असते तशाच पद्धतीचं ब्रह्म म्हणजे देव आणि माया असते. ही काही वेगवेगळी करता येणार नाही. जसं आपल्यापासून आपल्या अंगाची सावली वेगळी करता येत नाही, तशा पद्धतीनं देवापासून माया आपल्याला वेगळं करता येत नाही. पण जर उलट जर बघायचं झालं, या मायेला, या सावलीला आपल्या, या मायेला आपल्यापासून कायमचं जर दूर लोटायचं झालं, म्हणजे जसं आपल्या शरीराची सावली आपल्यापासून कायमची जर दूर लोटायची झाली तर काय करावं लागेल, आपल्याला धरणीवर लोटांगण घालावं लागेल. एखादा माणूस जोपर्यंत उभा आहे, जोपर्यंत बसलेला आहे तोपर्यंत त्याची सावली त्याच्यासोबत असते, पण ज्यावेळेस तो जमिनीवर पालथा होतो त्यावेळेस त्याची सावली आपोआप नाहीशी होते. तसं भगवंताची जी माया आहे ती जर नाहीशी करायची झाली तर आपल्याला भगवंताला सर्व भावानं शरण जावं लागेल. भगवंताच्या चरणावर ज्यावेळेस आपण जाऊन लोटांगण घालू त्यावेळेस आपल्या पाठीमागे किंवा आपल्यावर ज्या काही मायेचा प्रभाव आहे ती माया आपल्यापासून कायमची निघून जाईल. तोडिता ना तुटे सारिता निराळी आणि लोटांगण तळी हरपती. लोटांगण घातलं की मग हरपते. म्हणून महाद्वारी वैष्णवजन, अनेक जण आपण ज्यावेळेस भगवान पण पंढरपूरला जातो त्यावेळेस आपल्या प्रत्येकाची इच्छा असते गरुड खांबापाशी आपण जावं आणि तिथं जाऊन आपण लोटांगण घालावं भगवंताला. पण ते लोटांगण कसं घालायचं, जसं एखादी उभा टाकलेली काठी आपण एखाद्या काठीला उभं केलं आपल्या हाताचा आधार देऊन, आणि आपल्या हाताचा आधार काढल्याबरोबर जशी काठी धपमन पडावी खाली, तशा पद्धतीनं लोटांगण घातलं गेलं पाहिजे देवाला. आपले कपडे काय आहेत, आपण कुठं आहेत, याचा कसलाच विचार माणसाच्या मनामध्ये नाही आला पाहिजे. सांगायचं तात्पर्य, धपमन पडायचं म्हणजे आपल्या अंतकरणात असणारे आपले सगळे विकार बाजूला काढून टाकून भगवंताला सर्व भावानं शरण जायचं. आणि असं जे जातात त्यांना देव मग काय करतो, अविनाश करी आपुली आयसे. आणि भगवंत तेच सांगतायत तिथं, अर्जुना जे मारणारा आणि मरणारा हे कोणीच नाहीये, नित्य असणारा शाश्वत असणारा एक आत्माच आहे. आत्मा आणि परमात्मा हे दोन्ही एकच आहेत. जसं उन्हाळ्याच्या दिवसामध्ये बाहेर जर एखादा आपण माठ भरून ठेवला किंवा एखाद्या भांड्यामध्ये पाणी भरून ठेवलं आणि सूर्य माध्यानाचा वर आला, सूर्य डोक्यावर आलेला आहे, सूर्याचं प्रतिबिंब त्या पाण्यामध्ये पडलेलं आहे आणि पाण्यामध्ये पडलेलं प्रतिबिंब आपण पाहिलं तर आपल्याला कुठं दिसतोय? एक सूर्य वर दिसू लागला, एक सूर्य खाली दिसू लागलेला. आणि ज्यावेळेस त्या पाण्यात पडलेलं प्रतिबिंब आपण जवळ जाऊ, ते पाणी आपण हातामध्ये घेऊन ते पाणी सांडून टाकू, त्यावेळेस काय होईल? त्या पाण्यात जे काही प्रतिबिंब आपल्याला दिसत होतं ते प्रतिबिंब नाहीसं होईल. मग याचा अर्थ असा आहे का की सूर्यच नाहीसा झाला? सूर्य आहे, तो सत्य आहे, तो नित्य आहे, तो अविनाशी आहे. तसं अंतःकरणामध्ये असणारे जे काही विषय आहेत त्या विषयामुळं हा भोग किंवा हे विचार तुझ्या अंतःकरणामध्ये येत आहेत आणि त्या सर्व विचाराला तू बाजूला सार आणि शस्त्र हातामध्ये धारण करून युद्धाला तयार हो. अशा प्रकारचा आमूलाग्र असा बोध भगवान कृष्ण परमात्मा अर्जुनाला त्या ठिकाणी करू लागलेले आहेत. रामकृष्ण हरी.